राज्य सरकारने जाहीर केलेल्या मदत पॅकेजबद्दल शेतकरी संघटना संतप्त झाली आहे. अकोल्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या निर्णयाची होळी करून निषेध व्यक्त करण्यात आला. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष LalitBahale यांच्या उपस्थितीत हे आंदोलन पार पडले. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज शेतकरी संघटनेने सरकारविरोधात संताप व्यक्त करत शासन निर्णयाची प्रतिकात्मक होळी केली. राज्य सरकारने नुकतेच जाहीर केलेले एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचे मदत पॅकेज हे फसवणूक करणारे असल्याचा आरोप संघटनेने केला आहे. या आंदोलनाचे नेतृत्व शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष LalitBahale यांनी केले. ते म्हणाले, हे पॅकेज आकड्यांची केवळ कसरत आहे. कोरडवाहू पिकासाठीची मदत तेरा हजार सहाशे रुपयांवरून आठ हजार पाचशे रुपयांवर आणली आहे. बागायती पिकांची मदत घटवली आहे, तर विहिरींच्या दुरुस्तीची मदत एक लाखावरून फक्त तीस हजार रुपयांवर आली आहे. हे शेतकऱ्यांची उघड फसवणूक आहे. त्यांनी पुढे सांगितले की शासनाने आजवर शेतकऱ्यांकडून जेवढी लूट केली आहे ती रक्कम परत करावी, तसेच शेतमालाला हमीभाव आणि बाजार स्वातंत्र्य मिळाले पाहिजे. यावेळी संघटनेचे सोशल मीडिया प्रमुख विलास ताथोड, विनोद मोहकार, कांचन जांभळे, विजय खन्नाडे, विलास पाटील वसू, सतीश उंबरकर, भीमराव गणभोज आदींसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. या आंदोलनामुळे जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. शासनाच्या पॅकेज निर्णयाविरोधात राज्यभरात आज अशा प्रकारचे निषेधाची लाट उसळली आहे.
सबंध महाराष्ट्रभर नऊ तारखेचा जो गॉ जे गव्हर्नमेंट रेग्युलेशन फडणवीस सरकारने काढलं होतं त्याचा निषेध म्हणून त्या गव्हर्नमेंट रेग्युलेशनची होळी करण्यात आलेली आहे. कारण ते गव्हर्नमेंट रेग्युलेशन फसवं होतं, म्हणजे त्याच्यामध्ये अशी काही तरतूद नव्हती की ज्याच्यामुळे स-, शेतकऱ्यांना काही त्याचा लाभ होईल किंवा काही मदतीसारखं होईल. शेतकरी संघटनेने स्पष्टपणे सांगितलं होतं की सव्वा लाख रुपये प्रति हेक्टर म्हणजे पन्नास हजार रुपये प्रति एकर इतकी ताबडतोब बेलआउट पॅकेज यांना द्या शेतकऱ्यांना, आणि हा जो काही तुम्ही पैसे आम्हा पैसे शेतकऱ्यांना द्याल हे पैसे आमच्या लूट वापसीचा जे काही हिशोब आहे त्यातनं आम्ही तुम्हाला वजा करून देऊ. म्हणजे सरकारच्या खिशातनं आम्ही काही आता सध्या मागत नाही आहे. गेल्या अनेक वर्षापासनं, गेल्या पंच्याहत्तर वर्ष जे निगेटिव्ह सबसिडायझेशन, उणे सबसिडी सरकारने शेतीमालावर लादलेली होती त्याच्या अगेन्स्ट आम्हाला काही पैसे अर्जंट पाहिजे होते. कारण सबंध महाराष्ट्रभर पावसाने शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे आणि आम्हाला आता पैशाची निकड आहे. तेव्हा त्या लूट वाप लुटीमधले जे काही त्यांनी वापस करायचे आहेत आम्हाला कर्जमाफी कर्जमाफी जे प्रकरण आहे ते कर्ज शेतकऱ्यांवर नाही आहे. उणे सबसिडीचा हिशोब जर केला तर क- आमचं कर्ज शे- सरकारवर निघते आणि ते जे काही आमचे पैसे तुमच्याकडे निघतात त्यातले आम्हाला सध्याचे आता इमिजिएटली पैसे द्या, बाकी नंतर हिशोब करून आम्ही हे सुद्धा तुम्हाला कापून देऊ, अशी भूमिका शेतकरी संघटनेने घेतली आहे.